जागतिक चिमणी दिनाचे औचित्य साधून सोलापूर वन विभाग सोलापूर, सोलापूर महानगरपालिका व माझी वसुंधरा उपक्रमांतर्गत wild life conservation association Solapur व विहंग मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने व सिद्धेश्वर प्रशाला राष्ट्रीय हरित सेना यांच्या सहकार्याने श्री सिद्धेश्वर प्रशाला सोलापूर येथे दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस सकाळी आठ ते दहा या वेळेत चिमणी घरटी कार्यशाळा आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डब्ल्यू सी ए एसचे मार्गदर्शक शिवानंद हिरेमठ यांनी या कार्यशाळेसाठी उपलब्ध झालेल्या प्रमुख पाहुण्यांचा परिचय व त्यांच्या कार्याची थोडक्यात ओळख करून दिली. यामध्ये सोलापूर वन विभागाचे उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील, प्राध्यापक निनाद शहा, नरेंद्र गायकवाड, दिलीप कोंडेवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार शाल व वृक्ष देऊन करण्यात आला. कार्यशाळा झाल्यानंतर उपस्थित पर्यावरण प्रेमींना पक्ष्यांच्या या उन्हाळ्यात पाणी पिण्यासाठी जलपात्राचे वाटप करण्यात आले. एकूण शंभर जलपात्रांचे वाटप या कार्यशाळेत करण्यात आले. तसेच या कार्यशाळेत तयार केलेली कृत्रिम घरटी देखील देण्यात आली. या कार्यशाळेत जवळपास एकशे पंचवीसहून अधिक पर्यावरण प्रेमींनी सहभाग घेऊन घरटी तयार केली. कार्यशाळेत ज्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. या कार्यशाळेसाठी डब्ल्यू सी ए एसचे अजित चौहान, संतोष धाकपाडे, सुरेश क्षीरसागर, शुभम बाबानगरे, शिवानी गोटे, महादेव डोंगरे, प्रशांत कांचन, श्रुती माने गांधी, प्रगती तिवारी, सोम पाटील, प्रवीण गावडे, महेश कासट, सोम पाटील, रेवण कोळी, सूरज धाकपाडे, प्रवीण जेवरे, अजय हिरेमठ आदींनी सहभाग घेतला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.